नमस्कार. आता पाणी भरण्याची स्पर्धा असते. श्री आणि सौ दोघांनी मिळून पाणी भरायचं असतं. जास्तीत जास्त जो पाणी भरेल त्याचा नंबर पहिला येणार असतो. आता स्पर्धेला सुरुवात होते. प्रत्येक जण आपापलं कपल हे तयार असतं पाणी भरण्यासाठी. आता जानकी ऋषिकेश एकदम डोकं लावून खेळतात आणि शेवटी जानकी ऋषिकेशच जिंकतात. आता तिसऱ्या राऊंडला देखील जानकी ऋषिकेशचाच विजय होतो. ते बघून सारंग आणि ऐश्वर्याचा जळफळाट होतो. सगळ्यांनाच खूपच आनंद झालेला असतो. सुमित्रा देखील आलेली असते आणि सुमित्रा टाळ्या वाजवून ऋषिकेश जानकीचं कौतुक करते. आता मात्र तिन्ही राऊंडमध्ये जानकी आणि ऋषिकेश जिंकल्यामुळे आदित्य कश्यप सरांना त्या दोघांचंही कौतुक वाटतं आणि आदित्य कश्यप सर मैदानात येऊन जानकी आणि ऋषिकेशचं कौतुक करतात. ते बघून ऐश्वर्याला खूपच राग येतो. आदित्य कश्यप सर म्हणतात की पहिल्या 3 राऊंडमध्ये जानकी आणि ऋषिकेश रणदिवे जिंकलेले आहेत. खरंच त्यांचं खूप कौतुक आहे. किती त्या दोघांमध्ये बॉन्डिंग चांगलं आहे आणि एकदम हुशारीने आणि प्रामाणिकपणे दोघं खेळले आहेत. त्यांच्यासाठी सगळेजण टाळ्या वाजवतात आणि आदित्य कश्यप सर जानकी आणि ऋषिकेशला एक विशेष महत्त्वाचं गिफ्ट देतात आणि ते म्हणतात, आज मी तुमचं शेतकरी ॲप लॉन्च करत आहे. आता मात्र सारंग आणि ऐश्वर्याच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण आदित्य कश्यप सर हे जानकी एंटरप्राइजेसचं शेतकरी ॲप लॉन्च करत आहेत. त्यामुळे सर्व शेतकरी, मुळशी गावातली लोकं आणि सर्व स्पर्धक जानकी ऋषिकेशसाठी टाळ्या वाजवतात. आता जानकी आणि ऋषिकेशच्या कंपनीसाठी ही खूप मोठी अपॉर्च्युनिटी असते. त्यांच्यासाठी खूप म्हणजे खूप आनंदाचा क्षण असतो तो. दोघेही खूप आनंदाने टाळ्या वाजवत असतात. आदित्य कश्यप सरांना नमस्कार करतात आणि त्यांचे आभार मानतात. आता मात्र आपल्या मुलाचं एवढं कौतुक होताना बघून सुमित्राच्या डोळ्यात पाणी येतं. सुमित्राच्या डोळ्यात आनंदाश्रू आलेले असतात. ते सौमित्र बघतो. सौमित्र सुमित्राजवळ येतो आणि म्हणतो, आई, दादाचं कौतुक बघून डोळ्यात आनंदाश्रू आले ना गं, म्हणजे तुझं दादावर किती प्रेम आहे बघ. मग तू का दादाला घराच्या बाहेर काढलंस? सुमित्रा डोळ्यातले पाणी पुसते आणि काहीच बोलत नाही आणि नुसती टाळ्या वाजवत असते. तर इकडे सारंग आणि ऐश्वर्याचा नुसता अंगाचा तिळपापड होत असतो, कारण त्यांच्या मनासारखं त्यांच्या प्लॅनप्रमाणे काहीच होत नसतं. जानकी आणि ऋषिकेश खूपच खुश असतात. सौमित्रा आणि अवंतिका येऊन दोघांचं कौतुक करतात. ऐश्वर्या लगेच सयाजी विखे पाटलाकडे जाते आणि म्हणते, काय झालं डॅडा, तो आदित्य कश्यप आमचं शेतकरी ॲप लॉन्च करणार होता, तर तो जानकी एंटरप्राइजेसचं शेतकरी ॲप त्याने कसं काय लॉन्च केलं? तेव्हा सयाजी म्हणतो, हे मला सुद्धा कळलं नाही, पण काय करणार बेटा, तुम्ही दोघं जिंकणार होता, जिंकेल त्याचं ॲप लॉन्च होणार असं ते म्हणाले होते. मग तुम्ही कोणत्याही राऊंडला जिंकला नाहीत, काय करणार? तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, म्हणून काय झालं डॅडा, तू जरा सेटिंग लावायची, तो तुझा माणूस होता ना, तू त्याला सांगितलं असतंस तर त्याने जानकी एंटरप्राइजेसचं ॲप लॉन्च नसतं केलं.
तेव्हा सयाजी विखे पाटील म्हणतो, मी काही करू शकत नव्हतो. अगं ते जानकी आणि ऋषिकेश जिंकले, मग काय करणार होतो मी? मी काहीच करू शकत नव्हतो आणि तो त्यांचा डिसिजन होता. ऐश्वर्या पाय आपटत तिथून निघून जाते. तिला खूपच राग आलेला असतो. जानकी ऐश्वर्याजवळ येते आणि म्हणते, काय झालं बघितलंस ना, शेवटी सत्याचा विजय झाला. तुझा ओव्हर कॉन्फिडन्स तुला नडला, तुझा माज उतरला असेल आता. ऐश्वर्या तिथून रागाने निघून जाते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.